जर तुम्ही तंबाखू खात असाल किंवा सिगारेट ओढत असाल तर ही बातमी ऐकून तुमची झोप उडू शकते. तुमचं महिन्याचं गणितही बिघडू शकतं. केंद्र सरकारनं तुमच्या खिशावर डोळा ठेवलाय. आता तुम्ही म्हणाल ते कसं? तर केंद्र सरकारनं केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा दोन हजार पंचवीस अधिनियमाची अधिसूचना जारी केली. त्यामध्ये तंबाखू आणि त्यापासून बनलेल्या सर्व उत्पादनांवरील उत्पादन शुल्कात मोठी वाढ केली आहे. या निर्णयामुळे सिगारेट, हुक्का, तंबाखू यासारखे सर्व तंबाखूजन्य पदार्थ महाग होणार आहेत. त्यामुळे अर्थातच तंबाखू खाणाऱ्या आणि सिगारेट ओढणाऱ्या मंडळींना चांगलाच मोठा फटका बसणार आहे. तर तंबाखूजन्य पदार्थांच्या किमतीत किती वाढ होणार आहे, कोणकोणत्या गोष्टींच्या किमती वाढणार आहेत, थोडक्यात समजून घेऊयात. त्याचं झालंय असं की केंद्रीय उत्पादन शुल्क अधिनियम एकोणीसशे चव्वेचाळीस नुसार सिगारेटवर आतापर्यंत दोनशे ते सातशे पस्तीस रुपये प्रति एक हजार स्किटपर्यंत शुल्क लावलं जात होतं. आता सुधारित कायद्यानुसार ही मर्यादा अनेक पटीने वाढवून ती दोन हजार सातशे ते अकरा हजार रुपये प्रति एक हजार सिगारेट एवढी करण्यात आली आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कशासाठी केलं? तर या कायद्याचा मुख्य उद्देश लोकांना तंबाखूच्या हानिकारक परिणामापासून वाचवणं आणि त्याचं सेवन कमी करण्याचा आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेतही स्पष्ट केलं होतं की हे शुल्क उत्पादन शुल्क आहे, सेस नाही. त्यामुळं या अतिरिक्त शुल्कापासून मिळणारा महसूल राज्यांसोबत देखील सामायिक केला जाईल असंही त्यांनी सांगितलं. पुढे जाऊन अर्थमंत्र्यांनी तंबाखू उत्पादक शेतकरी आणि बिडी कामगारांवर यामुळे कोणताही विपरीत परिणाम होणार नाही असं आश्वासन सभागृहाला दिलंय. तंबाखूची शेती सोडून विविध पिकं घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पीक विविधीकरण कार्यक्रम सुरू केले आहेत. दोन हजार सतरा अठरा ते दोन हजार एकवीस बावीस या काळात एक पॉईंट बारा लाख एकरहून अधिक जमिनीवर तंबाखूऐवजी इतर पिकं घेतली जात आहेत. देशात एकोणपन्नास पॉईंट ब्याऐंशी लाख बिडी कामगार नोंदणीकृत असून ते श्रम कल्याण योजनांच्या अंतर्गत येतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या मानकानुसार सिगारेटवर एकूण कर किरकोळ किमतीच्या पंच्याहत्तर टक्के असावा. त्यावर अर्थमंत्र्यांनी सांगितलंय की भारतात सिगारेटवर एकूण कर अजूनही किरकोळ मूल्याच्या फक्त त्रेपन्न टक्केच्या आसपास आहे. नवीन कायद्यांतर्गत कर वाढवण्याचं उद्दिष्ट हे सिगारेट सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर करणं आणि डब्ल्यू एच ओच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर रचना करणं हे आहे. जी एस टी लागू झाल्यानंतरही तंबाखूवरील कर मानक पातळीपर्यंत पोहोचला नव्हता. त्यामुळं सार्वजनिक आरोग्य उद्दिष्टांना नुकसान होत असल्याचंही सांगितलं जातंय. आता दुसरीकडे काय झालंय की केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा विधेयकामुळं सिगारेटच्या किमती ब्रँडनुसार हळूहळू वाढणार तर आहेतच, पण काही ठिकाणी अठरा ते बहात्तर रुपयांच्या मोठ्या वाढीच्या दिशाभूल करणारे दावे केले जात आहेत. आणि दुसरं म्हणजे सिगारेटच्या किमती चारशे पटीनं वाढणार असल्याचंही सांगितलं जातंय. मात्र एका रात्रीत एवढ्या मोठ्या प्रमाणात किमती वाढणार नाहीत एवढं मात्र नक्की. तर मंडळी, केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा दोन हजार पंचवीसच्या अधिनियमाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi Follow करा.